नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता या ठिकाणी अवकालेली 7 क्विंटल, कमीचा दर 5541 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दरही 5541 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली फक्त 1 क्विंटल, कमीचा दर 5641 रुपये क्विंटल आणि जास्ती दर ही 5641 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी बघा अवकालेली 120 क्विंटल, कमीचा दर आहे 5100 रुपये क्विंटल, जास्ती दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली 1 क्विंटल, जास्ती दर 5600 रुपये क्विंटल.